मुंबई गोवा महामार्गाचे काम सुरू झाले असून आता सिमेंटऐवजी अनेक ठिकाणी डांबरीकरण करत महामार्ग पूर्णत्वास नेण्यासाठी युद्ध पातळीवरती काम केले जात आहे. लांजा बागेशी येथे रोड सेफ्टी डिव्हायडरला वाहतुकीपूर्वीच तडे गेले आहेत, तर काही ठिकाणी सेफ्टी डिव्हायडर तुटलेल्या स्थितीत पाहायला मिळत आहेत. यामुळे मुंबई गोवा महामार्गाच्या कामाची गुणवत्तेची तपासणी करणारे अधिकारी याकडे दुर्लक्ष करत आहेत का? जर कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च करून महामार्गाच्या कामाची दुरवस्था होत असेल तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न जनतेकडून विचारला जात आहे.
आत्ताही काम सुरू आहे. एका साईडला सिमेंटचा रस्ता आणि दुसऱ्या साईडला रस्ता पूर्ण करण्यासाठी डांबरीकरण केले जात आहे. परंतु रस्त्याच्या साईडला जे डिवायडर, सेफ्टी डिवायडर टाकलेले आहेत ते काम सुरू होऊन काम करून 8 दिवसातच याची मोडतोड झालेली आहे. यामुळं या रोडची गुणवत्ता ही राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी तपासली पाहिजे आणि कोट्यावधी रुपये ह्या रस्त्यावर खर्च होत असताना या रस्त्याची गुणवत्ता कुठेही दिसत नाही. पूर्ण रस्त्यावरती खड्डे आताच पडायला सुरू झालेले आहे. तरी याची तक्रार आम्ही जिल्हाधिकारी रत्नागिरी व राष्ट्रीय महामार्गाचे कार्यकारी अभियंता यांच्याकडे करणार आहे.